आदिवासी हे देशाचे खरे मालक आहेत. या देशातील जल, जंगल व जमिनीवर पहिला हक्क आदिवासींचा आहे. परंतु भारतीय जनता पक्ष आदिवासींना वनवासी म्हणून हक्कांपासून वंचित ठेवत आहे. भाजपा सरकार दलित आदिवासींची जमीन ताब्यात घेऊन अदानीला देत आहेत. आदिवासींचे हक्क हिरावून घेतले जात आहे. परंतु काँग्रेस पक्ष आदिवासींच्या हक्काचे रक्षण करणार आहे. देशात आदिवासींची 8% लोकसंख्या आहे, पण त्याच प्रमाणात सत्तेत भागीदारी नाही. काँग्रेस सत्तेत आल्यानंतर हे चित्र बदलणार व ज्यांची जेवढी लोकसंख्या तेवढाच हक्क दिला जाईल. आदिवासींचे जल, जंगल, जमीन हक्क अबाधित ठेवणार, असे आश्वासन खासदार राहुलजी गांधी यांनी दिले आहे. भारत जोडो न्याय यात्रेची महाराष्ट्रातील सुरुवात नंदुरबारमधून झाली. यावेळी राहुल गांधी यांना होळीच्या सणाचा मान देण्यात आला होता. सभेला संबोधित करताना राहुलजी गांधी यांनी होळीच्या शुभेच्छा देत आदिवासी व वनवासी यातील फरक समजावून सांगितला. या सभेला प्रभारी रमेश चेन्निथला, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, माजी मंत्री के. सी. पाडवी, काँग्रेस कार्यसमितीचे सदस्य व खासदार चंद्रकांत हंडोरे, आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष शिवाजीराव मोघे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या मीडिया विभागाचे अध्यक्ष जयराम रमेश, AICCचे सचिव आशिष दुवा, BM Sandeep, Ramkishan Ojha, युवक काँग्रेसचे अध्यक्ष BV Shrinivas, सेवा दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष लालजी देसाई, प्रदेश कार्याध्यक्ष प्रणिती शिंदे, गुजरातचे प्रदेशाध्यक्ष खासदार शक्तिसिंग गोहिल, प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष संघटन व प्रशासन नाना गावंडे, मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे, सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष विलास औताडे, मीडिया विभागाचे अध्यक्ष विशाल मुक्तेमवार, युवक काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष कुणाल राऊत, माजी न्यायाधीश BG Kolse Patil आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.